नमस्कार. आजची गोष्ट लोभी सावकार आणि शेतकऱ्याचा हुशार मुलगा. एका गावात शामराव नावाचा एक लोभी सावकार राहायचा. तो खूप श्रीमंत होता, पण त्याचे मन अगदी लहान होते. तो नेहमी गरजू लोकांना कर्ज द्यायचा आणि व्याजापोटी त्यांची जमीन, वस्तू हडपायचा. त्याच गावात सखाराम नावाचा एक शेतकरी राहत होता. तो प्रामाणिक आणि कष्टाळू होता, पण दुर्दैवाने त्याला दुष्काळामुळे सावकाराकडून कर्ज घ्यावे लागले. वेळेवर कर्ज फेडता न आल्याने सावकाराने त्याची जमीन हडपण्याची धमकी दिली. सखाराम खूप दुःखी झाला आणि त्याला काय करावे हे सुचत नव्हते. त्याला बाळू नावाचा एक हुशार मुलगा होता. बाळूने आपल्या वडिलांना उदास पाहून कारण विचारले. सखारामने सावकाराच्या धमकीबद्दल सांगितले. बाळूने विचार केला की त्याला एक युक्ती सुचली. तो सावकाराकडे गेला आणि म्हणाला, "सावकार काका, तुम्हाला माझ्या वडिलांची जमीन हडपायची आहे, पण मी तुम्हाला एक चॅलेंज देतो." सावकाराला उत्सुकता वाटली. त्याने विचारले, "कसले चॅलेंज?" बाळू म्हणाला, "मी तुमच्यासमोर दोन कागद ठेवतो. एकावर जमीन सावकाराची आणि दुसऱ्यावर जमीन शेतकऱ्याची असे लिहीन. तुम्ही डोळे झाकून एक चिठ्ठी उचला. जर जमीन सावकाराची चिठ्ठी निघाली, तर माझे वडील आनंदाने जमीन तुमच्या नावावर करतील आणि गावाबाहेर जातील. पण जर जमीन शेतकऱ्याची चिठ्ठी निघाली, तर तुम्ही कर्ज माफ करून जमीन परत द्याल." सावकार लोभी होता, पण त्याला वाटले की यात काही हानी होणार नाही. त्याने त्वरित होकार दिला. बाळूला सावकाराच्या लोभी मनाची कल्पना होती. सावकार नक्कीच दोन्ही चिठ्ठ्यांवर जमीन सावकाराची असे लिहून फसवणूक करण्याचा प्रयत्न करेल, हे त्याला माहिती होते. ठरवल्याप्रमाणे सावकाराने दोन चिठ्ठ्या तयार केल्या आणि एका डब्यात ठेवल्या. त्याने अपेक्षेप्रमाणे दोन्ही चिठ्ठ्यांवर जमीन सावकाराची असे लिहिले होते. बाळूने डब्यातून एक चिठ्ठी उचलली आणि हात हलवताना चटकन ती चिठ्ठी गिळून टाकली. सावकार आणि गावकरी जे हा न्याय पाहण्यासाठी जमले होते, ते सगळे आश्चर्यचकित झाले. "हे काय केलेस तू?" सावकार ओरडला. बाळू शांतपणे म्हणाला, "मी घाईघाईत ती चिठ्ठी खाल्ली. पण काळजी करू नका. आपण दुसरी चिठ्ठी पाहून सत्य शोधू शकतो. डब्यात जी चिठ्ठी उरली आहे, जर ती जमीन सावकाराची असेल, तर खाल्लेली चिठ्ठी नक्कीच जमीन शेतकऱ्याची असेल आणि जर उरलेली चिठ्ठी जमीन शेतकऱ्याची असेल, तर खाल्लेली चिठ्ठी नक्कीच जमीन सावकाराची असेल."
सावकाराला त्याची फसवणूक उघड होईल याची भीती वाटली, कारण डब्यात उरलेली चिठ्ठी नक्कीच जमीन सावकाराची होती. जर तो ती चिठ्ठी बाहेर काढेल तर त्याची लबाडी लोकांसमोर येईल आणि त्याला गावात मान खाली घालावी लागेल. नाईलाजाने आणि बदनामीच्या भीतीने सावकाराला गप्प बसावे लागले. त्याने न बोलताच बाळूच्या वडिलांचे कर्ज माफ केले आणि जमीन परत केली. या प्रकारे शेतकऱ्याच्या हुशार मुलाने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर लोभी सावकाराला धडा शिकवला आणि आपल्या कुटुंबाला संकटातून वाचवले. बोध: केवळ शक्ती आणि संपत्ती नव्हे, तर हुशारी आणि तीव्र बुद्धी ही सर्वात मोठी ताकद आहे. धन्यवाद. आजची कथा आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. काही चुकले असल्यास कमेंट करा, चूक सुधारण्यात येईल. धन्यवाद.